लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा समाजातील बेरोजगारांच्या हाती काम मिळावे म्हणून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं 1 लाख मराठा उद्योजकांची निर्मिती संकल्पपूर्ती करण्यात आलेली आहे. दरम्यान महामंडळाच्या संकल्पपूर्तीबाबत नुकतीच एक पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेत या उपक्रमाविषयी तसेच या उपक्रमासाठी अर्थसहाय्य करणाऱ्या बँकांचा सत्कार या सोहळ्याविषयी सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्याकडून पत्रकार परिषदेत ही सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे.
आदरणीय दादासाहेब भुसे, त्याचबरोबर आपले नेते मंत्री महोदय आदरणीय राधाकृष्ण विखे पाटलांना आम्ही आमंत्रण केलेलं आहे. जिल्ह्याचे कलेक्टर, त्याचबरोबर काही पदाधिकारी, आमचे बँकिंगमध्ये मदत करणारे आमचे LDM साहेब आहेत. काही चांगल्या सहकारी बँकेने आमच्या मराठा समाजाला चांगल्या प्रकारे व्यवसायाला लोन दिल्यामुळे आम्ही काही सहकारी बँका, काही राष्ट्रीयकृत बँकांचंही प्रत्यक्षामध्ये थोडंसं सन्मान करून त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत आणि अजून आम्हाला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी ताकद द्यावी म्हणजे लाभार्थ्यांना, याच्यासाठी आम्ही विनंती करणार आहोत. असा एकंदर कार्यक्रम आमचा आहे. त्याच्यामुळे माझी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की मला कल्पना आहे की आजही काही कार्यक्रम आहेत, उद्याही एक कार्यक्रम आहे आणि परवा कार्यक्रम आहे. आमच्या कार्यक्रमामध्ये संख्या ही लाभार्थ्यांची जास्त असणार आहे. फक्त ती सरकार म्हणून त्या ठिकाणी 40,000 50,000 एवढी नसेल, पण माझी आपली सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की नक्की आपण शनिवारच्या 24 तारखेच्या कार्यक्रमालाही उपस्थित राहावा आणि सामान्य मराठा समाज ज्यावेळेला योजनेचा लाभ घेतो आणि तो कसा पायावर उभा राहून एक वेगळं व्यक्तिमत्व निर्माण करतो हेही आपल्याला त्या दिवशी कार्यक्रमाला पाहायला मिळेल. माध्यमातून मराठा समाजाला मिळालेला आहे. मराठा समाजाच्या या योजनेअंतर्गत सारथी पण एक फार मोठी योजना आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदेसाहेब त्याचं बारकाईने लक्ष देऊन त्या ठिकाणी काम करतात. एक महायुती म्हणून मराठा समाजाला मधल्या काळामध्ये कुणबी प्रमाणपत्रामध्येही खूप मोठा निर्णय आदरणीय एकनाथजी शिंदे, देवेंद्र fadnvis साहेब, अजितदादा पवारांनी घेतला. लाखो मराठा बांधवांना ज्यांना आपल्या पूर्वजांच्या नोंदी या कुणबी आहेत हे कल्पना नव्हती, अशा नोंदी त्या ठिकाणी त्यांच्या लक्षात आल्यात आणि त्यांना त्याचा आता बेनिफिट मिळायला लागलेला आहे.
त्याचबरोबर 10%चं अतिरिक्त आरक्षण हेही या ठिकाणी मराठा म्हणून त्या ठिकाणी दिलेलं आहे, ज्याला आपण SCBC म्हणतो. त्याच्यामुळे राज्यामध्ये मराठा समाजासाठी आदरणीय देवेंद्र fadnvis साहेबांनी सुरू केलेल्या सगळ्या योजना या एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्रीच्या कालखंडातही तेवढ्याच आर्थिक बाजूने सक्षम देणाऱ्या आहेत आणि तेवढ्याच लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. आता मूळचा कार्यक्रम म्हणजे आमचा 24 तारखेचा.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.